नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. Question number 1, do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती करायची आहे. Trace the dots and write the following letters. ABCD दिलेली आहे, ती गिरवायची आहे. 4 गुणांसाठी हा प्रश्न आहे. Look at the picture and match them with their names, 4 marks. First picture मंकीचा आहे, जोडी लावून दिलेली आहे. Second picture fan, third picture box आणि फोर्थ पिक्चर टॅप, नळाचं चित्र आहे. त्यानंतर next question, question number 2A, join the same words, 4 marks. बकेटमध्ये जे वर्ड्स आहेत त्यांना सेम वर्ड्स जॉईन करायचे आहेत. Can, has, sat, bag, man, pan, mat, sad, hat, jam, rat, had. याप्रमाणे जोड्या लावायच्या आहेत. व्यवस्थित वाचन करून जोड्या लावा. Next question B, write the first letter of picture name, 2 marks. इथे चित्र व्यवस्थित दिसत नाहीत, चित्रांची मी नावे सांगतो. पहिलं चित्र पेन्सिलचं आहे म्हणून पी. त्यानंतर सूर्याचं चित्र आहे, सन, एस. त्यानंतर मून, अर्धा चंद्र दिलेला आहे, खाली बनाना आणि फ्लावर, एफ लेटर लिहिलेला आहे. त्यानंतर question number 3, identify the first letter of the picture, match the letters with pictures, 4 marks. A for apple, B for bat, बीला इथे सर्कल करायचं आहे, फॅनला सर्कल करायचं नाही. C for cat, D for dog आणि शेवटी ई फॉर एलिफंट. व्यवस्थित चित्रांचं निरीक्षण करा आणि त्याप्रमाणे गोल करायचा आहे. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये प्रथम घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक 1 2025-26 या ऑप्शनमध्ये सर्व सराव पेपर दिलेले आहेत, त्यांचा नक्की अभ्यास करा. पेपर सोडवताना त्याचा नक्की तुम्हाला उपयोग होणार आहे. आता यानंतर आपण पुढील प्रश्न पाहणार आहे. आता पुढचा प्रश्न पहा. Trace the alphabet and read, 2 marks. A for apple, A letter दिलेला आहे, त्यानंतर बी लेटर दिलेला आहे, त्यावरून गिरवायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.